नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन मराठीवर आपलं मनापासून स्वागत. तर जे विद्यार्थी MH SET 2025साठी प्रिपरेशन करतात आहे, जसं की सेट भवननी आपली परीक्षेची तारीख दिली आहे 15 जून 2025. तर आजचा व्हिडिओ आपल्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण राहणार आहे. नवीन विद्यार्थी असो, जुने असो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की पेपर 1मध्ये तुम्ही 75 प्लस गुण जे आहे हे कसे मिळवू शकतात. या बाबतीत 100+ शुअर शॉट स्ट्रॅटेजी जी आहे ही मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. सुरुवात करण्यापूर्वी आपल्यासाठी एक महत्त्वपूर्ण सूचना की जे विद्यार्थी महाराष्ट्र सेट परीक्षा 2025साठी प्रिपरेशन करतात आहे त्यांच्याकरता पेपर 1चा जो कंप्लीट कोर्स आहे हा आपल्या कोर्स MA global ऑनलाईनवर उपलब्ध आहे. याची जी नवीन बॅच आहे ही 10 फेब्रुवारी 2025पासून स्टार्ट होते आहे. हा जर कोर्स आपण घेता तर आपल्याला लाईव्ह लेक्चर्स मिळतील, रेकॉर्डेड व्हिडिओ लेक्चर्स मिळतील, कंप्लीट अभ्यासक्रमावरती नोट्स आपल्याला इंग्लिश आणि मराठी लँग्वेजमध्ये उपलब्ध राहतील, वीकली टेस्ट आपल्याला मिळतील, फुल सिलेबस मॉक टेस्ट आपल्याला मिळतील. दोन्ही इंग्लिश आणि मराठीमध्ये 50पेक्षा जास्ती मॉक टेस्ट आपल्याला पेपर 1चे उपलब्ध आहे. 2000 प्लस MCQ series मिळतील, PYQs आणि MCQ PDF आणि क्लास दोन्ही माध्यमांनी मिळतील आणि या व्यतिरिक्त मॅरेथॉन सेशनसुद्धा मिळतील. फीज is 3000, पण डिस्काउंटनंतर मात्र 2500तच हा कोर्स जो आहे तो उपलब्ध आहे. Validity of the course is 1 year. Join करण्यासाठी ग्लोबल ऑनलाईन ॲपला डाउनलोड करा. खालच्या 2 नंबरला व्हॉट्सॲपच्या माध्यमातून आपण संपर्क केला तर फीस पे केल्यावर तुम्हाला व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये ॲड केला जाईल, जिथे तुम्हाला क्लास लिंक्स, PDFs आणि पर्सनल गायडन्स दिला जातो. ओके, या कोर्सचा लाभ घेऊन मागच्या वर्षाच्या विद्यार्थ्यांनी परीक्षेत 75+ मार्क्स मिळवलेले आहेत, तर आपणही मिळवू शकता. तर बॅचला जॉईन करा. ज्या विद्यार्थ्यांनी ग्लोबल ऑनलाईन ॲप डाउनलोड नसेल केला तर ग्लोबल ऑनलाईन ॲपला डाउनलोड करा. स्टोअर सेक्शनमध्ये जा, इथे MH SET पेपर 1 लिहिल्यावर तुम्हाला कोर्स दिसून येईल, त्या कोर्सला जॉईन करा. इथे कोर्सची फी पे केल्यावर तुम्हाला जितकं पण कंटेंट त्या पर्टिक्युलर कोर्समध्ये असतं ते सर्व काही मिळून जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात पहिले तर आपण परीक्षेचा पॅटर्न काय असतो हा समजून घेऊ. याच्यात जे आहे या परीक्षेत 2 पेपर असतात, एक असतो पेपर 1 आणि दुसरा असतो पेपर 2. पेपर 1 जे आहे याच्यात 50 प्रश्न असतात, पेपर 2मध्ये 100 प्रश्न असतात. पेपर 1 100 मार्काचा असतो आणि पेपर 2 200 मार्काचा असतो. पेपर 1 बऱ्याचशा विद्यार्थ्यांना नवीन असतो, पेपर 2च्या बाबतीत सोपा असतो आणि पेपर 1 जो आहे तो अतिशय स्कोरिंग पेपर असतो, याच्यात तुम्ही चांगला स्कोअर करू शकतो, हा गुण देणारा पेपर आहे. पेपर 2 जर जो असतो तो तुमच्या विषयावरचा असतो. इथे UG PG 12वीपासून PGपर्यंत जो काही तुम्ही अध्ययन केला आहे त्याच्याच आधारावर या पेपरचा अभ्यासक्रम असतो आणि या पेपर जो आहे अतिशय लेंदी असतो, ॲडव्हान्स लेवलचे प्रश्न इथे विचारले जातात, म्हणून विद्यार्थी जे आहे यांना थोडंसं स्कोअर करणे जे आहे थोडं अवघड होऊन जातं. तर हा पेपर जो आहे हा मार्क्स आपले घेऊन जातो. पण पेपर 1 जो आहे याच्यात तुम्ही चांगला स्कोअर करू शकता. या बाबतीत पुढील स्ट्रॅटेजी आणि महत्त्वपूर्ण टिप्स जे आहे ते आपण बघणार आहे. तर सर्वात पहिले विद्यार्थी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला युनिट्सचे वर्गीकरण करायचे आहे. ठीक आहे, काही युनिट्स तुमच्या अभ्यासक्रमात जे आहे ते अतिशय सोपे आणि स्कोरिंग आहे, म्हणजे ज्याच्यातनं तुम्ही पूर्ण मार्क मिळवू शकता. जसं टीचिंग ॲप्टिट्यूड झालं, कम्युनिकेशन झालं, information and communication technology ICT झालं, रिसर्च ॲप्टिट्यूड झालं, इथून तुम्ही चांगले मार्क जे आहे ते मिळवू शकतात. तर या युनिट्सवरती आपली चांगली कमांड मिळवली जर तर इथून आपले जे आहे 40 मार्क तर कुठेच नाही जाणार. ठीक आहे, प्रत्येक प्रश्न याच्यात जे आहे युनिट्समधून 5 प्रश्न येतात, असं धरून जर चालला तर 40 मार्क तर तुमच्या इथे कुठेच नाही जात. याच्या बाबतीत जर तुम्ही काही युनिट्स जे आहे त्या तुमच्या सरावावर आधारित राहतील. सराव केला तर पूर्ण मार्क मिळतील, अन्यथा नाही मिळणार. तर याच्यात कोणत्या कोणत्या येतील, मॅथमॅटिकल रिझनिंग. मॅथमॅटिकल रिझनिंगला जर तुम्ही चांगल्याने प्रिपेअर केला तर तुमचं डेटा इंटरप्रिटेशनचा हा बेस आहे. डेटा इंटरप्रिटेशनसाठी तुम्हाला मॅथ्स येणे अत्यंत आवश्यक आहे. तर मॅथमॅटिकल रिझनिंग नंतर डेटा इंटरप्रिटेशन आणि रीडिंग कॉम्प्रिहेन्शन, इथेही या दोन खास युनिट्स आहे जिथून तुम्ही 20 पैकी 20 मार्क, इथून 5 प्रश्न येतात, इथूनही 5 प्रश्न येतात, तर 20 मार्क तर तुम्ही सहज इथे मिळवू शकतात. ओके, या व्यतिरिक्त विद्यार्थ्यांना खरी अडचण जी येते ती एक तर रिसर्च ॲप्टिट्यूड, ज्यांच्यासाठी हा युनिट नवीन आहे, कॉमर्स मॅनेजमेंट विद्यार्थ्यांना सोडून पीपल अँड एन्व्हायरमेंट आणि हायर एज्युकेशन या बाबतीत विद्यार्थ्यांना अडचण येते. तर या युनिट्सवरती उपाय आहे की यांचा तुम्हाला दररोज थोडा थोडा हिस्सा जो आहे तो रिव्हिजन करणे अत्यंत आवश्यक आहे. इकडे तुम्ही एकही दिवस रीडिंग कॉम्प्रिहेन्शन आणि डेटा इंटरप्रिटेशनला मिस नका करू. आता काही येऊ आपण काही महत्त्वपूर्ण टिप्स आणि स्ट्रॅटेजीजवर. तर महत्त्वपूर्ण टिप्स काय आहे, सर्वात पहिले ज्या कोणत्याही संकल्पनांचं तुम्ही अध्ययन करता त्या संकल्पनांना अगदी व्यवस्थित लक्ष देऊन वाचा, त्या संकल्पनांना योग्य पद्धतीने समजा, व्यवस्थित समजा. कारण तुम्ही जर संकल्पना व्यवस्थित समजले तर कितीही अवघड प्रश्न असो तुम्ही त्याला सोडवून घ्याल. नाही तर कन्सेप्ट जर पूर्ण नाही माहीत आणि प्रश्न बनवणाऱ्या व्यक्तीने जो एक्झामिनर असतो त्यांनी जर प्रश्न हलकासा जरी फिरवला तर तुमचं डोकं फिरून जाईल आणि तुम्ही प्रश्न चुकवून द्याल. ओके, सोपा प्रश्न असूनही कधी कधी चुकून जातो. तर म्हणून कन्सेप्टची अंडरस्टँडिंग हे अतिशय महत्त्वपूर्ण आहे. संकल्पना समजणे हे अतिशय महत्त्वपूर्ण आहे. नंतर तुम्हाला काय केलं पाहिजे, जे तुमच्या प्रॅक्टिकल टॉपिक्स आहे, प्रॅक्टिकल टॉपिक्समध्ये कोणत्या येतात, जसं डेटा इंटरप्रिटेशन आहे, रीडिंग कॉम्प्रिहेन्शन आहे, मॅथ्स आहे, याचं तुम्हाला नियमित सराव जो आहे दररोज याचा सराव जो आहे तो करा. डेटा इंटरप्रिटेशन आता जसं 100पेक्षा जास्ती दिवस तुमच्या पेपरला आहे तर तुम्हाला वाटतं का, समजा तुम्हाला शिकायला समजा 20 दिवस लागले तर त्याच्यानंतरही तुम्हाला 100 दिवस राहतील. 100 DI 100 RC जर तुम्ही लावून घेतले तर इथून तुमचे 20 मार्क जे आहे हे कुठेच जाणार नाही. ओके, त्यानंतर तुम्ही पेपर 2चा एखाद दिवस अभ्यास नाही केला तर ते एक वेळेस चालतं, पण पेपर 1 जो आहे याचा अभ्यास एकही दिवस स्किप नका करू. म्हणजे याला या पेपरवरचा अध्ययन जे आहे ते दररोज झालं पाहिजे. ओके, दररोज या पेपरचं अध्ययन तुम्हाला केलं पाहिजे. ओके, त्यानंतर जे काही संकल्पना तुम्ही वाचल्या आहे त्या दररोज जे आहे नियमित पद्धतीने त्याची पुनरावृत्ती करा. साप्ताहिक वर पुनरावृत्ती करा. साप्ताहिकच्या एंडमध्ये आपला वेळ काढून पुनरावृत्ती करून घ्या. आठवड्याभरात जे काही प्रिपरेशन केलं असेल, मासिक म्हणजे मंथ संपला तर मंथ एंडला पूर्ण पेपर महिन्यात जे काही रिव्हिजन केलं वाचलं असेल त्याची रिव्हिजन तुम्ही करून घ्या. याने काय होईल की रिव्हिजन जर व्यवस्थित केली तर तुमची जी आहे तर तुमची जी प्रश्न चुकण्याची जी हे असते, शक्यता असते ती कमी राहील. कारण जितकी मजबूत तुमची रिव्हिजन आहे आणि जितकी मजबूत तुमची संकल्पना आहे, संकल्पना मजबूत करण्यासाठी रिव्हिजन अतिशय जास्ती आवश्यक आहे. रिव्हिजन नाही केली तर तुम्ही या संकल्पनेमध्ये जे पहिल्यांदा पहिली स्टेप जी केली ती तुमची कमजोर पडून जाते. रिव्हिजन जी आहे, revision is the key to success. Okay, हे यानंतर जे आहे तुम्हाला नियमितपणे MCQsचा सराव केला पाहिजे. याच्याने काय होईल, तुमचा माइंडच्या एनालिटिकल स्किल्स, ठीक आहे, एनालिटिकल स्किल्स जे आहे हे डेव्हलप करा. विश्लेषणात्मक कौशल्य जर तुमचं हे झालं तर कधीकधी व्यक्ती जो आहे अवघड प्रश्नांनाही बरोबर करण्याची शक्ती जी आहे ती तुमच्यात जागृत होऊन जाते. ओके, तर एनालिटिकल स्किल्स तुमच्या डेव्हलप करण्यासाठी MCQsचा सराव नियमितपणे करणे अत्यंत आवश्यक आहे. आपल्या ॲपवर, आपल्या चॅनलवर भरपूर MCQs जे आहे तुम्हाला मिळून जातील. यानंतर जे आहे मॉक टेस्ट. आता मॉक टेस्ट काय असतात? मॉक टेस्ट जे आहे तुमचे डेमो पेपर आहे, ठीक आहे, डेमो पेपर आहे. 50पेक्षा जास्ती मॉक टेस्ट जर आपण लावतात तर तुमचे 2500 प्रश्नांचा सराव असाच होऊन जातो. ओके, आणि हे मॉक टेस्ट जे आहे चांगल्या पद्धतीने आपल्यासाठी डिझाईन केलेले आहे. तर या मॉक टेस्टचा सराव तुम्ही कधी करायचा? परीक्षेच्या 2 महिन्यापासनं 2 महिने अगोदर याचा सराव जो आहे सुरू करायचा आहे. नियमितपणे एक एक मॉक टेस्ट द्यायचा, त्यांनी तुम्हाला आपल्या चुका कळतील, त्या चुकांवर तुम्हाला त्या चुका करेक्ट करता येतील, बरोबर करता येतील, त्या चुकांवर मात करता येईल. कुठे तुम्ही सिली मिस्टेक करता, काय त्रुटी होते, काय त्रुटी काय केल्याने कसं लक्ष देऊन पुढे प्रश्न वाचायचे, कसे व्यवस्थित पेपर प्रश्न सोडवायचे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते तुम्हाला कोण शिकवतं? मॉक टेस्ट शिकवतात. म्हणून मॉक टेस्टचा सराव करणे अत्यंत आवश्यक आहे. या व्यतिरिक्त तुम्ही जे मागील वर्षाचे प्रश्न आहे ज्याला आपण PYQs म्हणतो, PYQsला विश्लेषण करूनचा विश्लेषण अत्यंत आवश्यक आहे. आणि हा विश्लेषण जो आहे हा वरच्या वर नाही झाला पाहिजे, हा विश्लेषण जो आहे संपूर्ण विस्तारपणे झाला पाहिजे. यांनी काय होईल की यांनी तुम्हाला कधी कधी PYQ जर फिरवून विचारला तर तुम्ही PYQचं जे जसं PYQ आहे त्याच्यात 4 ऑप्शन असतात, तर 4 ऑप्शन्सचा बद्दल माहिती आहे तर तुम्ही नियम उचितपणे जे आहे आपल्या पेपरमध्ये मार्क स्कोअर करू शकतात. ओके, कारण PYQs जे आहे ते ॲज it is कधी रिपीट नाही होणार, ते नेहमी फिरवून तुम्हाला विचारल्या जातील. Okay, so as I hope आपल्याला हे टिप्स जे आहे ते तुम्ही आपल्या प्रिपरेशनमध्ये आजपासूनच यांना फॉलो करा.
असं मी धरून चालतो. विद्यार्थी मित्रांनो, या व्यतिरिक्त MH SET 2025मध्ये साठी आपल्या पेपर 2चेही कोर्सेस आहेत. ज्या विद्यार्थ्यांचा paper 2 commerce, management, economics, history, Marathi, English, political science, computer science, life science, education आणि केमिस्ट्री आहे, याचीसुद्धा नवीन बॅच जी आहे ती 10 फेब्रुवारी 2025पासून सुरू होते आहे. हा जर पेपर 2 आपण घेता तर तुम्हाला पेपर 1 जो आहे तो पूर्णपणे फ्री दिला जाणार आहे. या कोर्समध्ये सुद्धा आपल्याला दररोज लाईव्ह लेक्चर्स मिळतील, रेकॉर्डेड व्हिडिओ लेक्चर्स मिळतील, कंप्लीट सिलेबसचे नोट्स आपल्याला इंग्लिश आणि मराठीमध्ये मिळतील, वीकली टेस्ट आपल्याला मिळतील, संपूर्ण अभ्यासक्रमावर मॉक टेस्ट आपल्याला मिळतील, 25पेक्षा जास्ती मॉक टेस्ट पेपर 2चे आणि प्लस 50पेक्षा जास्ती मॉक टेस्ट तुम्हाला पेपर 1चे मिळतात. ओके, 4000 प्लस MCQ PYQs तुम्हाला पेपर 2चेच मिळतील, मॅरेथॉन सेशन्सही आपल्याला मिळतील. फीस 10,000, पण डिस्काउंटनंतर मात्र 8,000त जे आहे तुम्हाला पेपर 1 आणि पेपर 2 दोन्ही पेपर मिळून जातील. या कोर्सची जी वैधता आहे ही सुद्धा 1 वर्ष असते. तर आपण या कोर्सचा जर लाभ घेतला तर तुम्हाला पेपर 1 आणि पेपर 2 मिळून आपण निश्चितपणे चांगला स्कोअर करून परीक्षेत यश मिळवू शकता. तर खाली दिलेल्या 2 नंबरवर आपण संपर्क करा व्हॉट्सअपच्या माध्यमातून. कोर्स जॉईन करण्यासाठी तुम्ही फीस पे केल्यावर व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल, जिथे आम्ही तुम्हाला नोट्स देतो, क्लासच्या लिंक्स देतो आणि या व्यतिरिक्त पर्सनल गायडन्ससुद्धा देतो. तर all the best for your exam. पुन्हा भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. I hope video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून द्या, चॅनलला सबस्क्राईब करून द्या. Thank you, bye.